कलाकारांचा आराध्य दैवत गणपती गजानन, तुमच्या सर्व मान्यवर आणि आम्हा खरा कलाकारांचा प्रेरणास्थान किंवा खरा पाठीशी आधार कुणाचा तर तुम्ही रसिक मायबाप, तुमच्याशिवाय आम्ही कलाकार कधीच मोठे नाही. आणि आज खरोखरच अंगावर शहारे आले, ते कारण सांगतोय. आमची कला ही जरी पूर्वंपर असली, म्हणजे माझे आजोबा, वडील, काका, माझा बंधू आहे, पण सांगायचं म्हणजे ज्यांनी मला प्रथम घडवलं ते आज परीक्षक म्हणून माझे गुरुदेव माझ्यासमोर उभे. एवढंच नव्हे तर आमचे चिरे काका, त्यांचे आशीर्वाद आहे. आणि आज पहिली गोष्ट म्हणजे ज्यांनी घडवलेले ते माझ्या समोरच आहे, सांगण्याची गरज नाही. आज जो मंडळानं तुमच्या महोत्सव अधिक स्पर्धा असा दुहेरी हेतू खरोखरच चांगला आहे, पण मी भूमिका करत असताना मी माझा प्रथम हेतू सांगतोय, कारण ज्यांनी घडवलं त्यांचे शब्द आहेत ते मी विसरलो नाही. कारण आम्हा कलावंतांना परीक्षक म्हणजे स्पर्धेलाच असतात असे नाही, तर तुम्ही प्रेक्षक हेच आमचे परीक्षक आहात आणि ते प्रेक्षक मानूनच आम्ही ही कला सादर करतो. आणि खरोखरच आनंद होतोय, कारण ज्या संस्थेत म्हणजे दशावतारी कलावंत बरेच आहेत, नावं घेत नाहीये, आणि ज्या मुंबईमध्ये सुद्धा ही कला जिवंत ठेवली, नाहीतर कधीतरी दिवाळीत नाटकं व्हायची, पण पूर्ण वर्षभर ठेवण्याचं काम करणारे हे कलावंत खरोखरच महान आहेत. पुढील वाटचाली शुभेच्छा आहे आणि गणपती गजानन नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण करेल एवढे शब्द बोलून तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आमच्या मागे असावे. त्याचबरोबर आज जो माझा सत्कार तुम्ही जरी कलावंत म्हणून केला तरी मी समजेन माझे संगीत साथी सह सह कलाकार जे सर्व आहेत त्यांच्याशिवाय कुणी कलाकार मोठा नाही. सर्वांचे आशीर्वाद किंवा सर्वांचं पाठबळ असल्यामुळं आम्ही कलावंत तुमच्या समोर आहोत. तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असावे. आणि नक्कीच आज हा महोत्सव झाला, याच्या पुढेही नक्कीच तो गणपती गजानन यांना प्रेरणा देईल. आणि दुसरी गोष्ट योगायोग की गावावरून आम्ही मुंबईवर येतोय, पण मुंबईकडे आलो असं वाटत नाही, गावाकडे जाऊ, कारण सर्वच आपली माणसं आहेत आणि असेच आशीर्वाद लाभावे एवढे सांगून शब्द संपवतो. जय मंगल.